नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे. पितळ आणि तांब्याचे जे आपले रोजचे भांडे असतात ते लवकरात लवकर कसे घासायचे. काही स्त्रिया जॉब करणार असतात तर त्यांना अगदी कमी वेळ राहतो, वेळ मिळत नाही. अशा स्त्रियांसाठी ही ट्रिक खूप युजफुल आहे. तुम्ही या पद्धतीने पटापट भांडे घासून आपला वेळ वाचवू शकता. चला तर आपण आता बघूया की ही भांडे पितळ आणि तांब्याची भांडे पटकन कशी घासायची. त्यासाठी मी एक जग पाणी घेते. जेवढं लागते त्या हिशोबाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. नंतर आपल्याला दोन चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे. मी ते सेंधे नमक घालते. तुम्ही साधं मीठ पण जे रेग्युलर रेग्युलर मीठ असते तेही घालून घेऊ शकता. आणि आपण दोन चम्मच सायट्रिक ॲसिड घालणार आहोत. हे इझिली कुठल्याही शॉपमध्ये, किराणा शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. हे पूर्ण विरघळेपर्यंत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही यामध्ये सगळं टाकून दहा किंवा दहा वीस मिनटं असं पण टाकून सोडून देऊ शकता आणि आपले दुसरे कामही करून घेऊ शकता. विरघळायला फारसा वेळ लागत नाही, पाच मिनिटात विरघळून जातं. तुम्ही बघू शकता. सायट्रिक ॲसिड ज्याला आपण निंबूसट म्हणतो ते छान विरघळलेलं आहे.
तुम्ही बघू शकता या भांड्याला डाग आहेत. हे रोजच्या वापरीतील भांडे आहे. खूप जुनी इथल्या जुनी ठेवणीतली जी भांडे असतात तेही तुम्ही घासून घेऊ शकता, पण तो ते निघायला थोडा वेळ लागतो. तर त्याला असं यामध्ये डिप करून ठेवायचं पाण्यामध्ये आणि नंतर तुमच्याकडे विम लिक्विड असेल किंवा साबण असेल भांड्याची, त्याने तुम्ही घासून घेऊ शकता, म्हणजे पटकन निघेल. तर मी याला डिप करते. हे बघा, माझ्याकडे डाग लागलेली भांडी दाखवते मी तुम्हाला. तांब्याचे, पितळची भांडी आहेत. आपण डिप केलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही कसं डाग निघायला सुरुवात झालेली आहे. फिरवता फिरवताच निघून जातात हे डाग. थोडा वेळ पाच मिनिट तुम्ही डिप पण करून ठेवू शकता, फिरवत राहायचं. बघू शकता बरेच डाग निघालेले आहे. आता काय करायचं ना, याला लगेच थोडा पण विम टाकूया आणि एक घासणी घ्यायची, थोडं पाणी टाकू, एक घासणी घ्यायची आणि पटकन याला असं घासून घ्यायचं. सगळेच्या सगळे डाग निघतील आणि छान असं चमकायला लागतील. सॉरी, माझ्या हाताने लागतंय. हे बघा किती छान असे पटकन डाग निघाले आणि छान चमकायला लागले, जसं काही एकदम नवीन आहे.
हे मी थोडं बेसिनमधून धुवून घेते. हे बघा, डाग निघाले आहेत. याला लगेच पुसायचं म्हणजे यावरती डाग परत येणार नाही. पुसून घेते मी याला छान. या टॉवेलनी छान लवकर पाणी ॲब्झॉर्ब होतं आणि लवकर पटकन पुसलेही जातं. बघू शकता किती क्लीन झालेला आहे. हे बघा डाग, याला पण डिप करायचं. आणि गोल गोल फिरवत राहायचं. पाण्यामध्ये फिरवता फिरवताच हे क्लीन व्हायला लागतं, बघू शकता तुम्ही. आता परत याला पण आपण तसंच करून घेऊ, म्हणजे अगदी छान क्लीन होऊन निघेल. घासणीने लिक्विड टाकून घासून घेऊ, म्हणजे आपले हात भरणार नाही. नाहीतर भांडे घासायचं जे पावडर असते, पितांबरी पावडर, त्याने आपले हात पण काळे होतात, पण या प्रोसेसने आपले हात अजिबात काळे होणार नाही. बघू शकता माझे हात. आतमधलेही बरेचसे डाग निघाले आहेत, बघू शकता. आता आपण याला धुवून घेऊया.
आणि लगेच पुसूनही घेऊया, म्हणजे याला परत डाग नाही पडणार. हे बघा किती छान क्लीन झालेलं आहे, बघू शकता. आणि आतून पण छान क्लीन झालेलं आहे. हे बघा प्लेटला डाग डाग लागलेली आहेत. आपण हे सगळे भांडे टाकून घेऊयात पाण्यात.
याला थोडं तेल लागलेलं आहे, त्यामुळे पण यावरती लिक्विड घालतं तर लगेच निघेल. आता आपण सगळे एक एक करून घासून घेऊया. बघू शकता, हे बघा किती छान क्लीन झालेलं आहे. हे बघा किती छान क्लीन झालं आहे. ठीक आहे, याला नंतर लावून घेऊया, घंटी निघाली आहे. हे बघा, मी याला छान धुवून घेते.
माझं बेसिंग थोडं त्या बाजूला आहे म्हणून एकदम क्लीन करायला पाण्याने धुवायला थोडं त्रास होतोय. हे बघा, लगेच पुसून घ्यायचं म्हणजे डाग पडत नाही मग परत त्यावरती. अशी होती आपली इझी ट्रिक पितळ आणि तांब्याचे भांडे घासण्याची. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.